तीस देश, त्रेचाळीस हजार किलोमीटरचा प्रवास आणि तोही झिरो पोल्युशन असलेल्या सोलर दुचाकीवर. आपल्याला आश्चर्य वाटेल ते म्हणजे फक्त दोस्तीचा संदेश आणि पोल्युशन पर्यावरणचा संदेश देण्यासाठी बाईकवर निघालेले फ्रान्स येथील डेव्हिड लॉय पोहोचले खामगावात. अकोला महामार्गावर टेंभुर्णा शिवारात त्रेचाळीस हजार किलोमीटर आणि तीस देशातून प्रवास करीत निघालेले फ्रान्स येथील डेव्हिड लॉय यांची भेट घेतली. दरम्यान त्यांनी फ्रान्स येथून सोलर बाईकवर दुबईपासून कसा प्रवेश प्रवास केला या संदर्भात त्यांनी यावेळी माहिती दिली. झिरो टक्के पोल्युशन, ऑटोमॅटिक चार्जिंग, सोलार पॅनलवर चालणाऱ्या अत्याधुनिक दुचाकीवर त्यांनी देशभ्रमण सुरू केला. त्यात त्यांना काय त्रास झाला आणि काय प्रतिसाद मिळाला या संदर्भात डेव्हिड लॉ यांनी बातचीत केली. तीस देशातून दोस्ती आणि पर्यावरणाचा संदेश देणारे डेव्हिड लॉय. फ्रान्स येथील डेव्हिड लॉय त्रेचाळीस हजार किलोमीटर आणि तीस देशातून प्रवास करीत भारतातील बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे पोहोचले. ते म्हणजे चार्जिंग सोलर पॅनलवर चालणाऱ्या दुचाकीवर, अत्याधुनिक वाहनावर त्यांनी देशभ्रमण सुरू केलेलं आहे. काय म्हणाले डेव्हिड लॉय, आपण ऐका.
Uh, please, uh, please your name, please.
David Ligui from France.
Hmm. Okay.
Um, I'm going around the world with a solar bike, and uh, I'm coming from Dubai, COP twenty-eight, and uh, Indian government has signed, uh, agreed to uh, eliminate fossil fuel subsidies, about two hundred forty billion dollars per year, to redirect to, uh, to green, to triple green energy and to double efficiency. Efficiency is you can do the same thing with less, with twice less. So, and also you can make biogas. So they will subsidize biogas, uh, digesters, they will subsidize solar heater, everything to, to stop climate warming. For example, Bangalore, no water now, big problem. And a big food problem. Now price is increasing, more inundation, more, uh, monsoon, stronger monsoon, everything. So we have to do it now, quickly, together.